शेतकरी बंधूंनो राम राम. शेतकरी बंधूंनो, गेले 5 ते 6 दिवस झालं बघा पाऊसच बंद नाही इकडं. आणि पाऊस बंद नसल्यामुळं रोजच्या रोज वड्याला पाणी येतं आहे जातं आहे येतं आहे जातं आहे. तर रात्री काय झालं बघा, आमच्या गावापासून वरच्या क्षेत्रामध्ये जास्त पाऊस पडल्यामुळं वड्याला पाणी भयानक आलं. म्हणजे भयानक, इतकं भयानक पाणी आलं की अगदी वड्याचं पाणी वडा सोडून आपल्या जवळ शेत आहे, आपल्या शेतामध्ये पाणी शिरलं. तर पाणी शिरल्याच नंतर आपल्या इथं 2 सौर पंप आहेत बघा, तुम्हाला मी दाखवतो. सौर पंप आहे, तर त्या सौर पंपाच्या खालून पाणी जाऊन परत पुन्हा पाणी वड्यामध्ये जाते. तर सकाळी सकाळी समजा आज एक 8, 9, 11ला आपले समजा शेतकरी बांधव म्हणू लागले की भाऊ तुमच्या इकडं पाणी शिरलं आहे, पहिलं काम तुम्ही काय करा, शेतामध्ये जा आणि सौर ऊर्जेच्या खाली जे आपले टाटर बसवलेले असतात का त्याच्यात पाणी गेले का नाही गेले बघा. आणि जर पाणी गेलं असलं तर तुम्ही काय करा, त्याच्या पिना काय करा काढून ठेवा. मग पिना काढून ठेवल्यानंतर जेणेकरून आतमध्ये टाटरमध्ये गेल्यानंतर त्या दोन्ही पिनाचा करंट एक जागा येऊन शॉर्ट सर्किट होऊन आपल्या समजा हे टाटरला काही होऊ नये, सौर ऊर्जेच्या अगर एखाद्या पाटी जळू नये, अगर काही होऊ नये, समजा काही अडचण येऊ नये म्हणून काळजीपोटी त्यांचं बरोबर आहे. आता तुम्हाला सांगतो शेतकरी बंधूंनो, पहिलं काम मी जेवण केलं नाही काय नाही, कारण ह्या वस्तू आहेत का, ह्या वस्तू खूप महाग आहेत, लाखा लाखाच्या वस्तू इथं. आणि काही झालं तर पुन्हा अडचणी, आणि सौर पंप भेटूस तर काय कष्ट लागतंय आणि त्यासाठी काय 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 यांना घ्यावं लागतात हे तुम्हाला सर्व शेतकरी बांधवांना माहीतच आहे. मग अक्षरशः आलो मी, आल्याच्या नंतर दोन्ही सौर पंप बघितले बघा, मी तुम्हाला दोन्ही दाखवतो काय कंडिशन झाली काय नाही. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओ ह्यो कामाचा आहे. आता बघू शकता शेतकरी बंधूंनो, हे पत्र आहेत, हे पत्र आपण कशासाठी लावलेले तर एक कटाळ्या येत होता बघा त्या काळामध्ये, तर त्या कटाळ्यापासून काही अडचणी येईल म्हणून पत्र लावलेले आहेत. तर हे जे तुम्हाला वळकण दिसलेलं बघू शकता तुम्ही, हे वळकण जे चिटकालेलं आहे का पत्राला, इथपर्यंत पाणी होतं पूर्णपणे. आता ही खालची जागा पूर्ण ओली तुम्ही बघू शकता. तर आता हे बघा, हे 3 HPचा सौर पंप आहे, हे पूर्ण बुडापुस्तक बसवलेलं आहे आणि पाण्याची लेवल इथपर्यंत होती. आणि इकडे जर आलात का, इकडं पाण्याची लेवल इथपर्यंत होती. या पिना बघू शकतात, ही मोठी पिन 1 2, हे बघा इकडे 3. आता इथं झाल्यानंतर टाटर पूर्णपणे ओके सुरू कंडिशनमध्ये. आता ह्याला करायचं काय, आता हे पोत्याने आपण झाकून ठेवतो, हे बघा हे पोत्याचे बी इथपर्यंत पाणी तुम्ही बघू शकता. ह्याला करायचं काय तुम्हाला सांगतो. हे बघा हे इथपर्यंत, त्या बघा त्या पाईपाला तिथपर्यंत, आणि हे जे पुढचा जे पाईप आहे का तिथं ते चिटकलेलं आहे, ते काय म्हणजे पाण्यातलं जे गवत आहे चिटकलेलं तिथपर्यंत पाणी होतं. आता ही गोष्ट तुमच्या लक्षात आलं असेल. आता करायचं काय, आता ह्यात अगोदर तुम्हाला सांगतो, ज्या आपल्या समजा साहेब लोकांनी काम केलेले त्यांचा नंबर तर आपल्या फोनमध्ये सेव्ह असतंय. त्याचा काय केला आपण एक छोटासा इथला व्हिडिओ बनवला. व्हिडिओ बनवल्यानंतर त्याच्यामध्ये सांगितलं की साहेब राम राम, तुम्ही बघू शकतात इथपर्यंत आपल्या टाटरमध्ये पाणी आलं. पाणी आल्याच्या नंतर मग ह्या ज्या भिजल्यात का पिना, ह्या पिना काढून ठेवायच्या का तशाच ठेवायच्या, काय करायचं नेमकं? आपण व्हिडिओमध्ये थोडं बोललोत आणि असा व्हिडिओ बनवून 30-35 सेकंदाचा त्यांना पाठवला. पाठवल्याच्या नंतर पाठीमागून आपण कॉल केला. कॉल केल्याच्या नंतर त्यांच्यासोबत बोलणं झालं, तर त्यांनी सांगितलं की धिरडे सर, त्याला काहीच तुम्ही करू नका. कारण कशामुळं, पाठीमागं एक फेसबुकला व्हिडिओ आपण बघितला सर्वजणांनी, तर ते शेतकरी बांधव काय करीत होता की त्या पाट्या पुसत होता. पुसत असताना एवढा झटका बसला तर ते शेतकरी बांधव बहुतेक मला वाटतं जागेवरच दगावला. कारण हे सौर ऊर्जावर जरी असलं तर ह्याला का नाही, ह्याचा करंट लाईटच्या करंटापेक्षा कमी नाही, त्याच्यापेक्षा बी करंट अधिक आहे. आणि खाली जमीन ओली असल्यामुळे बघू शकतात तुम्ही, एखाद्या वेळेस आर्थिंग जर आपली जर झाली तर एकदम आपल्याला आर्थिंग बसून आपल्याला त्याचा करंट लागू शकतोय. राहिली गोष्ट ह्याची खराब होण्याची, पूर्णपणे तुमचं कोणतं बी असू द्या, कोणत्या बी कंपनीचं असू द्या, हे जे जे टाटर आहे का, टाटर असू द्या, पाटर असू द्या, पाट्या असू द्या, वायर असू द्या, पूर्णपणे वॉटरप्रूफ आहे, ह्याला काहीच होत नाही. जसं आपलं टाटर आहे का, ह्याला कोणतीच अडचण येत नाही. राहिला प्रश्न भिजण्याचा, ते म्हणले फक्षी आजच्या दिवस लावू नका आणि नाहीतरी 8-15 दिवस आपल्याला मोटर लावायची गरज नाही, कारण पूर्णपणे रान आहे का बळबळ झालेलं आहे आणि काहीच गरज नाही, ह्याला काहीच होत नाही म्हणले. आणि जरी झालं तर म्हणले आपण ह्या पिना आहेत का, ह्या पिना काय लय माग नाहीत काय नाहीत, ह्या कट करून आपण काय करू, परत पुन्हा दुसऱ्या टाकून देऊ. त्याच्यामुळं म्हणले तुम्ही त्याच्याजवळ जाऊ नका आणि काहीच करू नका. आता आपण काय करणार आहेत, आहे तसं झाकून ठेवणार आहेत, बाकीचे डोकं लावणार नाहीत, काहीच नाहीत. कारण ते काय म्हणले धिरडे सर, सगळ्या गोष्टीपेक्षा की तुमचा जीव महत्त्वाचा आहे, आपल्या जीवाला काही झालं नाही पाहिजे म्हणले. आता हे बघा इथपर्यंत, आता दुसरीकडे मी तुम्हाला दाखवतो. त्यामुळं त्याला झालं बी काही नाही आणि आपण काहीच करणार नाहीत, आपण मनचं डोकं काहीच लावणार नाहीत. आता हे एक पंप आहे बघा, हे पंप 5 HPचा पंप, हे थोडा उंच आहे बघा. आता त्याला दाखवतो मी, त्याच्यापर्यंत पाणी गेलं नाही आणि काहीच नाही. हे बघा, हे बघू शकता. मात्र आपण जपणार आहेत बघा. ह्या बघा, हे असं बिनखर्ची आपण त्याला जुगाड केलेलं आहे. कशामुळं, येणाऱ्या थेंबामुळं, ह्याच्यामुळं. हे बघा, बघू शकता, हे पूर्णपणे जे काही कंपनीचा पंप आहे हे चालू आहे, ह्यात बी काही अडचण नाही. आणि काही काही शेतकरी बांधव म्हणले इरबी दिसत नव्हती, इरबी पाण्यात गेली असं ना, इरबी दाखवतो तुम्हाला. इतक्यावर पाणी चढलेलं नाही, कारण काय केलेलं आहे, इथूनची इतकं आपण वरी वळण टाकलेलं आहे, इरीच्या वरी एक्स्ट्रा 2 कडे टाकलेले आहेत. कारण कशामुळं की नेहमीच पाणी आल्याच नंतर इरीत जात होतं, इरीत गेल्याच्या नंतर तेच पाणी आपल्याला प्यावं लागतंय आणि पाणी पिऊन पुन्हा दवाखान्यात पैसे घालण्यापेक्षा आपण कडे टाकून कड्याला खर्च केलेला आहे बघा, बघू शकता. तर हे बघा, ते 2 कडे नवीन टाकलेले आहेत आणि बाकीचे कडे जुने आहेत. विहिरीमध्ये सध्या पाणी आलं नाही, काय नाही. आता ओली तेली जे गडूळ दिसतंय का, ते गडूळ पाणी जे वड्याचं पाणी पाझरून इकडे येतंय का, त्याच्यामुळं पाण्याचा कलर बदललेला आहे. 4-2 दिवस आपली मोटर चालली, विहिरीचा उपसा झाला की पाणी बी आपोआप नितळशेंग होणार आहे. आणि जर विहिरीत आता गेलं कशामुळं नाही तुम्हाला सांगतो, विहिरीमध्ये पाणी गेलं असतं का, हे पूर्णपणे गजा उभे आहेत का, ह्या गजाला काय झालं असतं असं तिकून वाहून जे येणारा काळी कचरा का ते चिटकाला असता आणि एरीमध्ये बी कुपाट्या, कचरा, घाण पाणी दिसलं असतं जर पाणी गेलं असतं तर. एरीमध्ये पाणी गेलं नाही, काय नाही. सौर ऊर्जामध्ये बी ते टाटर भिजलं आहे, त्याला बी काही करायची गरज नाही, काय नाही. आणि हे जे इथे एक टाटर आहे का, हे तर उंचच आहे. त्यामुळे शेतकरी बांधवांनो, अजिबात तुम्ही ह्या गोष्टीची रिक्षा घेऊ नका, काही नका. सुरुवातीला जर तुमची इथं अशी अडचण आली असेल, बहुतेक आता बरेच पंप गंगाच्या कडीनी, नदीच्या कडीनी, कुठं कुठं समजा ज्या ज्या ठिकाणी पाणी येतं आहे का त्या त्या ठिकाणी हे पंप का नाही आपण बसवलेले आहेत. आणि अशा अडचणी मला जी आज समजा आपल्याला जी अडचण आली का ती अडचण बी तुम्हाला येऊ शकते. आल्याच्यानंतर जेणेकरून तुमच्या जीवाला काही धोका होईल असा रिक्स तुम्ही कोणतीच गोष्ट पत्करू नका. सुरुवातीला तुमचे जे बसवणारे साहेब लोक आहेत का त्यांच्यासोबत कॉन्टॅक्ट करा. कॉन्टॅक्ट केल्याच्यानंतर ते तुम्हाला जे सांगतील का त्या पर्यायाने तुम्ही त्यांचं ऐका आणि त्या गोष्टी करण्याचा प्रयत्न करा. हे बघा, हे बघू शकता तर पूर्णपणे पाणी किती. आता हे शेत आहे आपलं इथं, हे बघा ह्याच्यात पाणी, हे बघा इकडे बी पाणी. आता हे पाणी किती गढूळ आहे बघू शकता तुम्ही. हे जितकं गढूळ पाणी का तितकं गढूळ पाणी अजिबात आपल्या विहिरीतलं नाही बरं का. हे बघा, हे बघू शकतात. तर शेतकरी बंधूंना तेवढी जीवाची काळजी घ्या, कारण जीव तर महत्त्वाचा आहे. आपण जर जगलो तर काही बी करू शकतो. तर शेतकरी बंधूंना जे माहिती तुम्हाला सांगायची ती तुमच्या लक्षात आलीच असेल. लवकरच आपण अशी काही ना काही माहिती घेऊन भेटत राहू. तोपर्यंत धन्यवाद. राम राम.